बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये एनडीएच्या ऐतिहासिक विजयामुळे सत्तेची दिशा पूर्णपणे बदलली आहे. निकालांसह मुख्यमंत्री पदाबाबत राजकीय वर्तुळात आता खळबळ उडाली आहे आणि त्यामुळे पाटण्यापासून दिल्लीपर्यंत सत्तेचा चेहरा मोहरा बदलेल का असा प्रश्न आहे. नितीश कुमार शपथ घेतील, परंतु ते पूर्ण कार्यकाळ टिकू शकतील याची खात्री नाही. पहिल्यांदाच भाजप जेडीयू शिवाय सरकार स्थापन करण्याच्या स्थितीत आहे. परिणामी येत्या काही महिन्यात मुख्यमंत्र्यांचं स्थान बदलू शकतं अशी अटकळ आहे. यामागील संपूर्ण रचना निवडणूक आकडेवारीवर आधारित आहे. या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी, खरं तर काल ज्यावेळी आकडे समोर येत होते त्यावेळी राजकीय विश्लेषकांकडून ही शक्यता वर्तवली जात होती. काय काय नेमकं होऊ शकतं, काय काय शक्यता आहेत? एक नाही अनेक शक्यता वर्तवल्या जातील आता.
अगदी अनेक शक्यता वर्तवल्या जातात. एक त्यामध्ये अशी आहे की सुरुवातीला नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिलं जाईल. सध्या ते आजारी आहेत असं विरोधक देखील म्हणतात. त्यामुळं काही दिवसानंतर त्यांना आजारपणाचं कारण समोर आल्यानंतर कदाचित त्यांना डच्चू देण्यात येईल आणि भाजपचा ऐतिहासिकरित्या बिहारमध्ये पहिला मुख्यमंत्री होईल. त्यानंतर दुसरी जर गणित आपण पाहिली तर भाजपला 89 जागा मिळालेल्या आहेत. एक लोक जनशक्ती पार्टी चिराग पासवान यांना 21 जागा मिळाल्या आहेत. साधारणपणे जर आपण विचार केला तर ह्या 210च्या आसपास जागा होतात दोन्ही पक्षाच्या मिळून. आणि भाजप असा पक्ष आहे की जे नाराजांना बरोबर स्वतःच्या गळाला घेतो, त्यासाठी 10 ते 15 जागा त्यासोबत घेऊन भाजप स्वतः सत्ता स्थापन करू शकतो, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण जेडीयू आणि काँग्रेस असं जर गणित बांधायला गेलं तर तेही फारसं बसताना पाहायला मिळत नाहीये. कारण जर जेडीयूच्या 85 आणि आरजेडीच्या 25 जागांचं असं गणित पकडलं तर ते साधारणपणे 110 ते 120च्या आसपास सुद्धा जाताना पाहायला मिळत नाही.
बरोबर.
त्यामुळे नितीश कुमार जे पलटूराम म्हणून त्यांची भूमिका होती ती यावेळेस होताना पाहायला मिळणार नाही. त्यामुळं हे संकेत आहेत आणि भाजपला अभी नाही तो कभी नाही अशी परिस्थिती आहे. मात्र दुसरी गोष्ट अशी आहे की नितीश कुमारांना सध्या तरी नाराज करून ते चालणार नाही. एक सौहार्दपूर्ण तोडगा भाजपला काढणं अपेक्षित आहे. सध्या भाजपच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आता भाजपचा मुख्यमंत्री होणं अपेक्षित आहे. मात्र जर आपण पाहिलं तर नितीश कुमार यांना भाजपने या अगोदरच शब्द दिलेला आहे आणि नितीश कुमारांना कमी मतदान मिळेल या दृष्टिकोनातून नितीश कुमारांचे जे चाहता वर्ग आहे त्यांनी स्वतःहून नितीश कुमार यांना मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जेडीयूला जे मतदान पडलेलं आहे त्याचं 20% मतदान आहे, त्यांना 85 जागा मिळाल्या आहेत. भाजपला 20.3% मतदान, त्यांना 89 जागा मिळाल्या आहेत. आणि बाकीच्या पक्षांचं आहे तर आपल्याला माहितीच आहे की त्यामध्ये सगळ्यात सर्वाधिक मतदान ज्या पक्षाला मिळालंय तो आहे तेजस्वी यादव यांचा, त्यांना फक्त 25 जागा मिळाल्या, त्यांचा 22.8% मतदान आहे. एकंदरीत जर पाहिलं आणि काँग्रेसला मिळालेत 8.6% मतदान, त्यांना 6 जागा आहेत. आणि लोक जनशक्ती पार्टीला मिळाल्यात 5% जागा, 5% मतं, त्यांना 21 जागा आहेत.
बर, हां,
एकंदरीत गणितांची आकडेवारी जर पाहिली तर ती
नाही खरं आहे शिवाजी, अगदी खरं आहे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे. आता या जागांची आकडेवारी आणि त्यातून तयार होणारी राजकीय समीकरणं या सगळ्यावर आता बोलावं लागेल. यातलं नेमकं कोणतं समीकरण हे सगळे पक्ष मिळून म्हणजे अर्थात भाजप आणि नितीश कुमार मिळून ठरवतायत आणि भविष्यामध्ये बिहारच्या राजकारणात आणखी काय काय पाहायला मिळतंय सगळं आपल्याला बघावं लागणार आहे. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.